हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण गावाकडच्या पद्धतीने मस्त अशी झणझणीत गवारीची रस्सा भाजी बनवणार आहोत, तीही अगदी हिरव्या वाटणातील, जी की भाकरीबरोबर आणि इंद्रायणी भाताबरोबर खूप छान अशी लागते. आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलं, त्यामध्ये जिरं आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन घेतली. पाव चमचाभर हळद टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर ना यामध्ये स्वच्छ अशी निवडलेली धुतलेली गवार टाकून घ्यायची. गवार टाकून घेतल्याच्या नंतर ना तेलामध्ये गवार छान परतून घ्यायची. त्यानंतर ना एखाद मिनिट झाकण ठेवून ही शिजून द्यायची या तेलामध्येच. मस्त आता ही शिजून दिली तेलामध्ये की त्यानंतर ना यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. पहिल्यांदा पाणी बेतानेच वापरायचं, कारण आपल्याला नंतर ना वाटण वापरायचं आहे आणि वाटण टाकताना पाणी हे येतच, त्यामुळे पहिल्यांदा थोडंसंच पाणी टाकायचं. मस्त मीठ टाकून थोडंसं हिंग टाकून झाकण ठेवून ही गवार शिजवून घ्यायची. आता दुसरीकडे आपण वाटण बनवायला घेऊयात. वाटण्यासाठी आपल्याला या ठिकाणी शेंगदाणे लागणार आहेत आणि हे शेंगदाणे देखील आपण भाजून वापरायचे आहे. मस्त मी पाववाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर, 10 ते 12 लसूण पाकळी, एक मोठा चमचा सुकं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं आणि हिरवी मिरची, ज्याप्रमाणे तुम्ही तिखट खात आहात त्यानुसार. मस्त पाणी टाकून वाटण वाटून घेतलं. आता हे वाटण या गवारीमध्ये टाकून घ्यायचं. तुम्हाला गवारीचा रस्सा ज्या पद्धतीचा हवा आहे, म्हणजे थोडासा लपतप अगदी रस्सा भाजी, त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता काहींना अगदी लपथप गवारीची भाजी देखील आवडते, ती लपथप गवारीची भाजी म्हणजे कमी पाण्यातली कमी रश्श्यावाली जी भाजी आहे ती चपातीबरोबर खूप छान लागते आणि ही पातळ अशी वाटणातली भाजी ही भाकरीबरोबर आणि इंद्रायणी भाताबरोबर खूप चविष्ट लागते. पुढील 3 ते 4 मिनिट झाकण ठेवून ही भाजी मी अशी शिजवून घेतली आणि मस्तपैकी गवारीचा रस्सा आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. रेसिपी आवडलीस तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.